होतं की ही UPS योजना जर एका वाक्यात सांगायची म्हटलं तर जर कर्मचारी निवृत्त झाला आणि निवृत्तीनंतर तो जास्तीत जास्त कालावधीसाठी जर जिवंत राहिला, म्हणजे उदाहरणार्थ अठ्ठावन्नव्या वर्षी साठाव्या वर्षी तो निवृत्त झाला आणि तो जर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर अशा वयापर्यंत जर जिवंत राहिला तो आणि त्याचा जोडीदार असे दोघं जर जिवंत राहिले तरच या UPS योजनेमध्ये कर्मचाऱ्याचा फायदा आहे, नसता UPS योजनेमध्ये शासनाचाच फायदा आहे, कारण हयातीभर कर्मचाऱ्याच्या वेतनातून कपात केलेली रक्कम शासन स्वतःकडे घेत आहे आणि त्यातूनच ही पेन्शनचं स्वरूप तयार केलेलं आहे. दुसरी गोष्ट, NPS विषयी आपण म्हटलं होतं, NPS मध्ये सगळ्यात जास्त कर्मचाऱ्याचा फायदा केव्हा होतोय, जेव्हा कर्मचारी ज्या दिवशी सेवानिवृत्त होणार आहे त्या दिवशी तो जर मयत झाला तरच त्या कर्मचाऱ्याचा आणि त्याच्या कुटुंबियाचा NPS योजनेमध्ये फायदा होतो. म्हणजे एकीकडे NPS सारखी योजना शेवट निवृत्तीच्या शेवटच्या दिवशी मयत झाला तर सगळ्यात जास्त फायदा देते आणि UPS सारखी योजना निवृत्तीनंतर कर्मचारी आणि कर्मचाऱ्याचा जोडीदार जर जास्त कालावधीसाठी जगला तरच फायद्याची आहे. अशी बाब जर असेल तर केंद्र सरकारने तीन महिन्याची याला मुदतवाढ देण्यापेक्षा माझ्यासारख्याचं स्पष्ट मत आहे की केंद्र सरकारने ज्यावेळेस कर्मचारी निवृत्त होणार आहे त्याच्या अगोदर सहा महिने कालावधीच्या वेळी त्याच्याकडून विकल्प घ्यावा. कारण जुनी पेन्शन योजना असेल एकोणीसशे बहात्तरची असेल किंवा केंद्र सरकारची किंवा आपल्या राज्य सरकारची एकोणीसशे ब्याऐंशीची असेल, त्याच्या देखील पेन्शन बाबतीतली प्रक्रिया निवृत्तीच्या अगोदर सहा महिने सुरू होते. मग UPS योजनेत कर्मचाऱ्याला राहायचंय का NPS योजनेत राहायचंय हे ठरवण्याचा अधिकार केंद्र सरकारने कर्मचाऱ्याला निवृत्तीच्या अगोदर जर सहा महिने दिला तर कर्मचाऱ्याला योग्य पद्धतीने स्वतःविषयी निर्णय घेता येईल आणि त्याचं भविष्य सुरक्षित करता येईल, तरच कर्मचारी या विकल्पाविषयी विचार करतील.